विविध सामाजिक उपक्रम राबवत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती सर्वत्र मोठ्या आनंदाने साजरी करण्यात आली. त्या अनुषंगानेच परभणी शहरात असलेल्या बसस्थानक परिसरातील अण्णाभाऊ साठे जयंती पुतळा चौक उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी विचार प्रेरणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शाहीर काशीनाथ उबाळे यांचा प्रबोधनाच्या गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रमाला परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, अरविंद काका देशमुख, डॉक्टर विवेक नावंदर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर, भारतीय जनता पार्टीचे विधानसभा अध्यक्ष आनंद भरोसे, बहुजन समाज पार्टीचे अनिरुद्ध रणवीर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते DN Dabhade, रिपाईचे नेते पंडित टोमके, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे नेते गौतम मुंडे, अनिताताई सरोदे, माजी नगरसेवक जाकीर लाला, सुधीर कांबळे, लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे राज्याध्यक्ष राजेश उपाडे, वंचित बहुजन आघाडीचे प्रमोद कुटे, लखन चव्हाण, शिवा नेटके यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पंचशील लेझिम पथक पूर्णाच्या मुलीच्या संघाने लेझिम पथकाचे उत्कृष्ट सादरीकरण करून उपस्थितांचे मने जिंकली. यावेळी जयंती कमिटीच्या माध्यमातून 15 फूट उंच असणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला क्रेनच्या साहाय्याने भव्य 10 फुटाचा हार अर्पण करण्यात आला. यावेळी जयंती समितीचे अध्यक्ष विश्वनाथ गवारे, डॉक्टर सुनील जाधव, मुगाजी बुरुड, अमर गालफाडे, राहुल वहिवाळ, शेख अझर यांच्यासह जयंती कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला.